आल्यावर त्यांनी तिकडे असा उल्लेख केला की आम्ही यापुढे भारतामधलं आरक्षण हे काढून टाकणार आहोत, रद्द करणार आहोत. आणि त्यामुळे आज आपण इकडे सगळेजण माननीय श्री गोळकर असतील, जालिंदरराव असतील, नागेश्वर गांधी असतील, आपले सगळे मागणकरी असतील, प्रवीणजी आहेत,
मला आता ते सांगायचं
सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही इकडे त्यांनी जो अमेरिकेमध्ये वॉशिंग्टनमध्ये उल्लेख केला संविधानामधलं जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण रद्द करणार, त्याच्या निषेधार्थ आपण आज इकडे सर्वजण सर्व महिला आघाडी पण सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज इकडे आपण त्यांना निषेध केलेला आहे, धिक्कार केलेला आहे.
आता दोन्ही साईडने दोन
आणि जे नरेटिव्ह आपल्या विरुद्ध लोकसभेमध्ये उल्लेख केलं होतं की संविधान आपण बदल करणार आहोत, आपण तर कुठलाही बदल कधी केला नाही आणि करणारही नाही. माननीय मोदीजी शपथ घ्यायच्या अगोदर आपण बघितलं असेल तर संविधानाला नमस्कार करून ते आज शपथ घेतात. माननीय आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण प्रत्येक गावात एक संविधान भवन बांधायचा त्यांनी निर्णय घेतलेला तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी, आणि त्या पद्धतीने आज ते काम सुरू झालेलं आहे.
काँग्रेस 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 काँग्रेस, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में।
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? संविधान के सन्मान में, संविधान के सन्मान में।
भारतीय जनता पार्टीचा।
2 दिवसापूर्वी राहुल गांधी वॉशिंग्टनमध्ये चर्चा करत असताना त्यांनी असा उल्लेख की या भारत देशामध्ये आरक्षणामुळे गोष्टींमध्ये न्याय मिळत नाही आणि म्हणून आम्ही लवकरच आरक्षण रद्द करू. आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं होतं त्याच्यामध्ये बदल करू असा त्यांनी उल्लेख केला की त्यांनी असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करायचा प्रयत्न करू नये.
भाजप सन्मान में.
2 मिनिटं थांबा.
संविधान के सन्मान में आज भाजप खऱ्या अर्थाने मैदान में. आज Maharashtra भर आम्ही आज राहुल गांधी आणि काँग्रेसचा जाहीर निषेध करण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर साक्षीने आम्ही या संविधानाचा अनादर करणाऱ्या या काँग्रेसचा निषेध आम्ही व्यक्त करत आहोत. आज राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन भारताची बदनामी करणारं वक्तव्य केलं आणि हे संविधान बदलू आणि आरक्षण रद्द करू अशा प्रकारचं विधान करून सर्व आरक्षण ज्यांना मिळतं त्या जनतेच्या विरोधी भूमिका घेऊन आज त्यांनी जी जी वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत. आज राहुल गांधी आणि काँग्रेसचा आम्ही संपूर्णपणे निषेध व्यक्त करतो.
अशा प्रकारचा.
अरे, राहुल गांधीचं करायचं काय?